मुख्यमंत्री म्हणाले होते की करेक्ट कार्यक्रम करू. आता तुम्ही म्हणतायत की मराठा समाज कसा करेक्ट कार्यक्रम करतो आम्ही ते दाखवून देऊ. म्हणजे आता एकनाथ शिंदेना देखील तुम्ही आता डोक्यावर घेतलंय.
नाही, डोक्यावर फाक्यावर नाही. मग मी कुठं डोक्यावर नाही, पायाखाली नाही, काहीच नाही. माझा राजकीय अजेंडाच नाही. सहा महिने शिंदे साहेबाच्या शब्दावर, त्यांचा शब्दाचा मान सन्मान मराठ्यांनी केला का नाही केला तर याचं उत्तर केलं आहे. आंदोलन आम्ही चालवतो. तुम्ही सांगताल ते सहा महिने ऐकलं म्हणजे आम्ही तुमचे लाड केलेत, उलट तुमचे लाड केलेत. कारण आम्ही प्रत्येक वेळेस म्हणलो देऊ शकतात आरक्षण तर शिंदे साहेबच. आणि तुम्ही मला म्हणजे गुतवायला निघाले मला फडणवीस साहेब, मी बोललोय फडणवीस साहेबाला, शिंदे साहेब काय म्हणतात लिमिट तोडलं तर मी करेक्ट कार्यक्रम करतो. म्हणजे तुमच्यावर मराठ्यांनी विश्वास ठेवायचा, सहा महिने वेळ बी द्यायचा आणि तुम्ही आमचा करेक्ट कार्यक्रम करणार. मग तुम्ही मर्यादा सोडली, तुम्ही मर्यादा तोडली तर आम्ही सुद्धा करेक्ट कार्यक्रम करत असतो. मग हो,
एकनाथ शिंदेने दगा फटका केला वाटतंय. एकनाथ शिंदेने दगा फटका केला.
आता तुम्ही जर आमचा करेक्ट कार्यक्रम करतो म्हणल्यावर तुम्ही दगा फटका नाही केला काय केलाय मग? आम्ही सुद्धा तुम्ही मर्यादा तोडली म्हणून आम्ही सुद्धा करेक्ट कार्यक्रम करू.